महानगरचा गॅस महागलेला आहे. महानगर गॅस लिमिटेडनं घरगुती गॅसच्या दरात एक रुपया अठ्ठ्याऐंशी पैशांची वाढ केली आहे, तर सीएनजीच्या दरात एक रुपया एकावन्न पैशांची दरवाढ करण्यात आली आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षात वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या फीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे. राज्य शुल्क नियमन प्राधिकरणानं यंदाच्या फीची माहिती सीईटी सेलला दिली आहे. स्कूल बस मालक संघटनेनं महागाईचे कारण पुढे करत स्कूल बसच्या दरात आगामी शैक्षणिक वर्षापासून दहा ते पंधरा टक्के दरवाढीची घोषणा केली आहे. दोन हजार एकोणीस वीस या शैक्षणिक वर्षासाठी मालक संघटनेनं जाहीर केलेल्या धोरणातून ही माहिती पुढे आली आहे. बीएसएनएलच्या चोपन्न हजार कर्मचाऱ्यांवर कोणत्याही क्षणी बेकारीची कुऱ्हाड कोसळण्याची चिन्ह आहेत. या कर्मचाऱ्यांना सरळ घरी पाठवण्याचा प्रस्ताव बीएसएनएलच्या संचालक मंडळानं मान्य केलाय. दिवा स्थानकात महिलांनी रेल रोको केलाय. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या लोकलमध्ये दिवा स्थानकात महिला प्रवाशांना महिलांच्या डब्यात जाण्यासाठी जागा मिळत नाही. अनेक महिला प्रवासी या दरवाजावरच अडवणूक करत असल्याचा आरोप आंदोलक महिलांनी केलाय. तसंच दररोज येणाऱ्या लोकल उशिरा येत असल्याचा आक्षेप या महिलांनी नोंदवलाय आणि याचा निषेध करण्यासाठी दिव्यातील संतप्त महिलांनी लोकल अडवून धरली होती. मे ग्लॅक्सो कंपनीनं कोलगेट उत्पादनांवर दिशाभूल करणारा दावा केला होता. यावर एफडीएनं कारवाई करून सुमारे चार कोटी एकोणसत्तर लाखांचा साठा जप्त केलाय. सौंदर्य प्रसाधनाच्या लेबलवर ग्राहकांची दिशाभूल करणारा दावा उत्पादन कंपन्यांनी नमूद करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. मात्र कंपनीच्या या दाव्यावर काय निर्णय होतो हे पाहावं लागणार आहे. अकोला शहरात तब्बल अकरा ठिकाणी घरफोड्या करणाऱ्या दरोडेखोरांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून सोने, चांदी तसंच चोरीसाठी वापरण्यात आलेली कार असा मिळून अकरा लाख चौसष्ट हजार नऊशे छप्पन रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ulhasnagar मध्ये netaji chowk आत चोरट्यांनी एका मोबाईल शॉपीवर डल्ला मारलेला आहे. रात्री अकरा ते बारा या दरम्यान चोरट्यांनी मोबाईल दुकानात चोरी केली. दुकानाचे पत्रे उचकून या चोरट्यांनी दुकानातले मोबाईल लांबवले. राज्यात एकीकडे तापमानाचा पारा चाळीशीच्या पार जातोय, तर दुसरीकडे मराठवाड्यातील काही जिल्ह्यात आज वादळी वारा, विजेच्या कडकडाटासह पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. बीड, लातूर, नांदेड, उस्मानाबाद इत्यादी जिल्ह्यात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे.
यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याचा अंदाज स्कायमेटनं वर्तवलाय. जून ते सप्टेंबर कालावधीत सरासरीच्या त्र्याण्णव टक्के पाऊस पडेल अशी शक्यता स्कायमेटनं व्यक्त केली आहे. यंदाच्या पावसावर अल निनोचा परिणाम जाणवेल असंही स्कायमेटनं म्हटलंय. यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता पंचावन्न टक्के असेल असा अंदाज स्कायमेटकडून वर्तवण्यात आलाय.